प्रेमळ भक्तांनो, तुम्ही बाळूमामांच्या नामाचा उच्चार हे तुमच्या कंठी ठेवा, म्हणजे विषयाचा घाळा कधीच होणार नाही. आता कळी मातता मातत चालला आहे, त्याचा घाला चुकवायला नक्की चुकवायचाच असेल तर नामावर विश्वास ठेवा. कोणी काही जरी सांगितले तरी तुम्ही नाम सोडू नका. जसे पाण्याचा मोठा लोंढा चालू झाला की एखाद्या स्थिर झाडाला दोराने प्रत्यक्ष बांधून ठेवलेली वस्तू वाहून जात नाही, तसे तुम्ही नामाची कासी घट्ट प्रत्यक्ष धरली म्हणजे काळ काही तुमचा करू शकणार नाही. ही गोष्ट देखील अगदी खरी आहे आणि सत्य आहे. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी जर तुम्हाला प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या संदेशाला लाईक करून कमेंटमध्ये टाईप करा, गुरु माऊली आम्ही तुझं बाळ आहो. माझ्या प्रेमळ भक्ता, तुला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जर तुझ्या जीवनामध्ये अडचण येत असेल तर तू घाबरू नको आणि लक्षात घे, मागे घडलेल्या चांगल्या वाईट गोष्टी आठवत राहणे यामुळे आनंदात बिघाड येतो, तसेच उद्याची काळजी करीत राहणे यामुळेही मनाच्या स्वास्थ्यात व्यत्यय प्रत्यक्ष येत असतो. म्हणून लक्षात घ्या, श्रीकृष्णाने आपण प्रत्येकाला सांगून ठेवलं आहे, मनुष्याचे आयुष्य ना भविष्यात असते ना त्याच्या भूतकाळात असते, तर मनुष्याचे त्या आयुष्य हे त्याच्या वर्तमान काळात असते. म्हणून सध्या तुमचं जीवन जसं आहे तशा पद्धतीने तुम्ही चांगल्या मनाने तुमचं जीवन जगा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. एका गृहस्थाला मुलाबाळांसह मुंबईला जायचे होते. आता अग गाडीत बसायला मिळेल या आनंदात मात्र मुळे गाडीत बसली, पण मुंबईत जाण्यासाठी गृहस्थ गाडीत बसला. गाडीतून उतरताना मुलांना वाईट वाटले, नक्कीच त्या गृहस्थाला नाही तसे वाटले. आपल्याला साधायचे काय हे मात्र ध्यानात ध्यानात धरले पाहिजे. परमात्मा साधायचाच आहे आणि शरीर आणि प्रपंच ही साधने आहेत हे पक्के समजावे. आपण साधनाला साध्य आणि साध्याला साधन मानतो, म्हणून आपले चुकत असते. जमीन सोडून कुणाला राहता येत नसते, त्याचप्रमाणे प्रपंच कोणालाच प्रत्यक्ष टाकता येत नसतो. नक्की वसिष्ठांनी प्रभू रामांना सांगितले की श्रीराम, तुम्ही प्रपंचात वागताना अंतर अंतर्यामी निसंग राहा. मी देह नसून आनंदरूप आत्मा आहे, निसंग आहे ही दृढ भावना ठेवून तुम्ही प्रपंच करा. म्हणून लक्षात घ्या, तुम्ही प्रपंच जरी करत असला तरी भगवंतांचे नाम घेऊन तुम्ही प्रपंच करा. कारण लक्षात घ्या, प्रत्येकाला संधी देत नसतो भगवंत त्यांची सेवा करण्यासाठी.
ज्यांचे खरोखर नशीब बलवंत असते अशा भक्तांनाच नक्कीच गुरु माऊलींची सेवा करण्याची संधी मिळत असते. म्हणून तुम्ही कधीच घाबरू नका, निराश होऊ नका. आपल्या आयुष्यात सर्व गोष्टी सर्वात चांगल्या होतील या गोष्टीवरती मात्र तुम्ही नेहमी विश्वास ठेवा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही उत्तम गोष्ट आहे. आनंद कुणाला नको आहे या जगात? आपल्याला तर आनंद हवा आहे खरा, परंतु तो मिळवण्याकरिता जे करायला पाहिजे ते आपण करत नसतो. नोकरी नको आणि खायला हवे हे कसे शक्य आहे? मनाची स्वस्थता कशाने येईल ते आपण पाहावे. प्रयत्न करून जे काही होते ते आपण मामांच्या इच्छेने झाले असे म्हणावे. कर्तेपणाचा अभिमान सोडल्यानेच आपल्याला चांगले स्वास्थ्य लाभत हो लाभत असते. होते जाते ते भगवंतांच्या इच्छेने होते हे मनाने पक्के ठरवल्यावर मग विनाकारण काळजी का करावी? जोपर्यंत आपल्या माणसाची हाव आहे तोपर्यंत स्वास्थ्यापासून आपण दूर आहो असे समजून घ्या. दुःख करणे अथवा अथवा न करणे हा आपल्या मनाचा धर्म असल्यामुळे ज्या माणसाने मनाला योग्य वळण दिले आहे तो प्रत्यक्ष दुःखने भोगीत असतानाही आनंदी राहू शकतो बरं का. म्हातारपणी तर आनंद हे मोठे शक्तिवर्धक औषध आहे. ज्याला बाळू मामांच्या नामाचे प्रेम आले त्याला शरीराच्या कोणत्याही अवस्थेत आनंदाचा लाभ होतो आणि ज्याला असा आनंदाचा लाभ झाला त्याच्यावर मामांची कृपा, प्रत्यक्ष मामांनी कृपा केली असे खचितच आपण समजून जावे. प्रेमळ भक्तांनो, जे जे होणार ते होतच जाते. विनाकारण मन कष्टी होते. प्रपंची निरासक्त राहावे, मीपणाने कोठे न राहावे. मुखी नाम हृदयी राम, त्याने जोडला आत्माराम. गुरुचरणी ठेवाला ठेवावा विश्वास, निर्भयता त्याने प्रत्यक्ष येते खास. म्हणून प्रेमळ भक्तांनो, मी करता असे म्हणूनही जर प्रपंच दुःखरूप राहतो, सुखरूप होत नाही, तर त्याचा करता मी नाही हे सिद्ध झाले. हे सर्व विश्व आणि अखिल प्रपंच बाळू मामांचा आहे. नक्कीच ते ज्याचा त्याला नक्की देऊन टाकून मोकळे व्हावे. सर्व ईश्वरांचे आहे, माझे इथे काहीच नाही असे समजणे म्हणजे ईश्वरा अर्पण करणे आहे. प्रपंचात प्राप्त झाले त्याचा हर्ष न करावा, गेल्याचा प्रत्यक्ष गेल्याचा शोक न करावा, देह प्रारब्धावर टाकावा. हे साधायला एक मोठी परिणामकारक आणि सोपी युक्ती असते. आपण बाळू मामांचे व्हावे, मामा ठेवतील त्या ठिकाणी आपण समाधा समाधान राहावे. एक गोष्ट तुम्हाला सांगून टाकतो, बाळू मामा आपल्या भक्तांना तीच गोष्ट देत असतात जी त्यांना गोष्ट आवडत असते. अर्थात सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे, प्रत्येक भक्तांना जी गोष्ट आवडत असते ना ती गोष्ट बाळू मामा कधीच देत नसतात. तर आपल्या भक्तांसाठी जी ही गोष्ट योग्य आहे तीच बाळूमामा आपल्या भक्तांना देतात. ही सर्वात मोठी गोष्ट आहे. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कितीही जास्त अडचणी आल्या, कितीही जास्त दुःख आले तरी तुम्ही घाबरू नका. मामानी जर तुमचा हात पकडला आला आहे म्हटल्यानंतर तुम्ही कोणत्याही स्थितीत जरी तुम्हाला कोणी त्रास जरी देत असला तरी प्रत्यक्ष हे गुरुमाऊली वेळ आल्यानंतर त्याला पाहून घेतील, यावर तुम्ही नेहमी विश्वास ठेवा. प्रपंचात आपण किती कष्ट करतो तितका मोबदला मात्र आपल्याला मिळत नसतो. परमार्थात तसे नसते बरं का. परमार्थ जित जित नक्की जितका जितका आपण करावा तितके तितके समाधान अधिकाधिक आपल्याला मिळत असते, हे देखील खरे. बापासारख्या मिशा मला याव्या म्हणून लहान मुलाने हट्ट धरला तर कसे होईल, त्याचप्रमाणे आजच मला देवदर्शन व्हावे म्हणले तर ते कसे शक्य आहे. सद्गुरूंची आज्ञा आपण पाळावी, साधन करू लागावे म्हणजे सर्व काही होते. जेवायला बसले म्हणजे पोट भरायचे राहते का, या गोष्टीची तुम्ही प्रत्येक वेळी जाणीव ठेवा. मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल की आपण भगवंतांची प्रत्यक्ष सेवा करतोय, खरोखर आता भगवंत आपल्या प्रत्येक अडचणी नक्कीच एका क्षणामध्ये दूर करतील, हे देखील खरे. पण एक गोष्ट मी तुम्हाला सांगून टाकतो, परमेश्वर भरपूर जास्त प्रत्येकांची प्रत्यक्ष परीक्षा घेत असतात. जेवढ्या जास्त तुम्हाला अडचणी आहेत त्या प्रत्येक अडचणींचा अंत हे गुरुमाऊली एका क्षणात प्रत्यक्ष करत असतात. फक्त आणि फक्त आपल्याला त्यांच्यावरती मात्र विश्वास ठेवायचा आहे. हे आपल्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, एखाद्या वेळी जर तुम्हाला वाटले की आपण बाळूमामांची भक्ती तर करतोय, पण भक्ती करतानाच आपल्याला सर्वात जास्त म्हणजे जेव्हापासून आपण मामांचे नाम घेतोय तेव्हापासूनच आपल्याला सर्वात जास्त अडचणी येत आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न अजूनही नक्कीच निर्माण होत असतील तर तुम्ही प्रत्यक्ष चुकीचा आहात. मित्रांनो, प्रत्येक काळी तुम्हाला जीवनामध्ये नेहमी प्रत्यक्ष भगवंतांवरती सर्वात जास्त विश्वास ठेवायचा आहे, कारण ज्याचा विश्वास असेल भगवंतांवरती त्याच्या पाठीशी भगवंत एकशे एक टक्का असतात बरं का. फक्त ठेवावा लागतो तो म्हणजे विश्वास. नक्कीच संधी आणि सूर्योदय ह्या दोन्ही ज्या गोष्टी आहेत या दोघांमध्ये एकच समानता आहे. उशिरा जाग येणाऱ्यांना या दोन्ही गोष्टींचे कधीच लाभ मिळत नसते, दर्शन होत नसते. म्हणून लक्षात ठेवा, वेळ जेव्हा आहे म्हणजे वेळेनुसार तुम्ही बदलत चला. हे गुरुमाऊली आपण प्रत्येकाला सांगत असतात की माझ्या प्रेमळ भक्ता, ज्या ठिकाणी तुला जी गोष्ट करायची आहे तू तीच गोष्ट कर. जर लक्षात घ्या, जर तुम्हाला आता जेवायचं आहे आणि जेवायच्या ठिकाणी जर तुम्ही म्हटले की खरोखर आपल्याला काम करायचे आहे, ते कसे शक्य आहे? तुम्ही जी नक्कीच जर तुमचे ध्यान सर्व काही तुमच्या कामावर असले तर तुम्ही जेही अन्न अर्पण नक्कीच खात आहात, जेही अन्ना अन्नाचा तुम्ही प्रत्यक्ष स्वाद घेत आहात ते अन्न तुम्हाला कधीच पचणार नाही. म्हणून तुम्ही जेवण करत असताना देखील त्या जेवणावर लक्ष द्या, म्हणजे प्रत्यक्ष अन्नाचा तुम्ही स्वाद घ्या, नक्कीच ते तुम्हाला पचून जाईल. या पद्धतीने असते. जी गोष्ट करायची आहे त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा आणि खरोखर प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी शक्य आहे असं सकारात्मक विचार करा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. जगातील सर्वात मौल्यवान रत्न म्हणजे काय तर ती मेहनत असते आणि आयुष्यातील सर्वोत्तम साथीदार म्हणजे आपला आत्मविश्वास. हे देखील खरे. पाणी आपलं संपूर्ण आयुष्य देऊन झाड वाढवितो खरोखर. म्हणूनच कदाचित पाणी हे लाकूड कधीच बुडू देत नसते. पालकांचेही प्रत्यक्ष हे तत्व आपल्या मुलांवर असते बरं का. मित्रांनो, आईचे प्रेम जन्मापासून ते मरणापर्यंत कधीच बदलत नसते. बाकी सगळ्यांचे प्रेम वेळेनुसार बदलत असते. या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा. आभाळासारखं ज्यांचं मोठं मन आहे आणि अथांग समुद्राप्रमाणे ज्यांचं प्रेम हृदय आहे, प्रेमळ हृदय आहे, अशा गोड लोकांना अगदी प्रत्यक्ष भगवंत नेहमी साथ देत असतो. नाम तुझे घेता देवा होई मन माझे समाधान. मित्रांनो, नक्की जर तुम्हाला मामांचे नाम घेतल्यानंतर तुमच्या मनाला खरोखर आनंद मिळत असेल तर खरोखर तुमच्या जीवनात सर्वात चांगल्या गोष्टी होऊन जातील. आपल्या देवावर निसंकोच तुम्ही विश्वास ठेवा. योग्य वेळ आली की ते एवढे देतात की मागायला अर्थ मात्र उरत नसतो. कारण लक्षात ठेवा, भगवंत प्रत्येकासाठी काही ना काही प्रत्यक्ष योजना बनवत असतात. यावरती आपल्याला सर्वात जास्त विश्वास ठेवायचे. सुख दुःखाची वळणे घेत क प्रत्यक्ष वळणे घेत करत राहा आयुष्याचा तुम्ही प्रवास. आनंद तू वेचत जा वाटेवरती, तेव्हाच वाटेल आयुष्य तुला खास. अन्यथा जर तुम्ही प्रत्येक वळणावर ही वळण अवघड आहे, आता आपण कसे पुढे जाणार, अशा अन्य गोष्टींची जर तुम्ही काळजी कराल तर खरोखर तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीच चांगल्या पद्धतीचे सुख कधीच अनुभवणार नाही. ही गोष्ट देखील अगदी खरे. म्हणून तुम्हाला एक गोष्ट मी सांगून टाकतो, कितीही जास्त दुःख जरी असले तरी तुम्ही भगवंतांच्या नामात राहा. हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. कारण जे भगवंतांच्या नामात असतात भगवंत त्यांच्या प्रत्येक कामात असतात, हे देखील सांगण्याची गोष्ट नाही. म्हणून प्रेमळ भक्तांनो, कितीही जास्त जरी दुःख आले, कितीही जास्त जरी आपल्याला संकटे आली ना, तरी आपण कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत संकटांना न घाबरता आपण प्रत्येक संकटांचा अंत करावा. ते म्हणजे एखादा चांगल्या मनाने. नक्कीच लक्षात ठेवा, जर तुम्ही प्रत्येक संकटांचा अंत नक्कीच तुमच्या चांगल्या मनाने कराल तर तुम्ही कधीच तुमच्या आयुष्यात मागे सरणार नाही. किती अडचण आली तर तरी देखील तुम्ही घाबरू नका. मामांचे निस्वार्थ मनाने प्रत्यक्ष नामस्मरण करा, हेच तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, जी गोष्ट तुमच्या मनाला सर्वात जास्त आवडत असते ना, खरोखर तुम्ही तीच गोष्ट करा. कारण लक्षात ठेवा, आपण प्रत्येकाला वाटत असते की आपल्या आयुष्यात या गोष्टी जर असल्या असत्या नक्कीच प्रत्यक्ष आपण आनंदी राहिलो असतो. पण आपल्याला भगवंतांनी ज्या गोष्टी खरोखर सध्या दिलेल्या आहेत, आपण त्यामध्ये जरी आनंदी राहिलो, त्यामध्ये जरी आपण आनंद शोधलो तर आपल्या आयुष्यात आपल्याला कधीच दुःख राहणार नाही. हे देखील अगदी खरी आहे आणि सत्य आहे. जर तुमचे विचार सरळ असले तर मग आयुष्यात येणारी वळणं किती जरी वाकडी तिकडी जरी असली तरी काहीच फरक पडत नसतो. विषय फक्त तुमच्या मनाचा असतो. जीवनात इतरांकडून कमीत कमी अपेक्षा आणि स्वतःकडून जास्त तडजोड या दोनच गोष्टी प्रत्येक मनुष्याचे जीवन आनंदी आणि यशस्वी बनवू शकतात. हे देखील अगदी खरे. ज्या अनुभवात तुम्हाला भीतीचा सामना करावा लागत असतो ना, खरोखर तोच अनुभव प्रत्यक्ष तुमची शक्ती, धैर्य व आत्मविश्वास वाढवीत असतो. या गोष्टी देखील अगदी खरे. आयुष्याला चांगले वळण मिळवण्याकरिता चांगल्या वेळेची नाही तर चांगल्या लोकांची जास्त गरज असते. जर तुमच्या जीवनात चांगले व्यक्तीच नसतील तर विश्वास ठेवा, तुम्ही स्वतः चांगले बना, लोक तुम्हाला हुडकत येणार, नक्कीच येणार. आणि लक्षात घ्या, जीवनाचे हे चार सूत्रे आहेत. या चार सूत्रे तुम्ही नेहमी लक्षात घ्या, नक्कीच यशस्वी व्हाल. मेहनत केली तर तुम्हाला धन मिळून जाईल, संयम ठेवाल तर तुम्हाला काम चांगले होऊन जाईल, गोड बोलला तर तुमची ओळख होऊन जाईल, आदर केला तर तुमचे नाव होऊन जातील. प्रत्यक्ष या चार गोष्टी आहेत, हे चार सूत्र आहेत, या प्रत्येक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचे. ओझं दिसतं कारण ते प्रत्यक्ष लादलेलं असतं, जबाबदारी कधीच दिसत नसते कारण ती आपण स्वीकारलेली असते. हे देखील खरे. आयुष्यात दुःखाविरुद्ध लढता आलं पाहिजे आणि हृदय दुखवणारी व्यक्ती समोर असतानाही आपल्याला हसता आलं पाहिजे. हे देखील अगदी खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, जिव्हाळा हा घरचा कळस असतो. माणुसकी ही घरातील प्रत्यक्ष तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धन दौलत दौलत असतात. शांतता ही घराची लक्ष्मी आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हेच प्रत्यक्ष आपल्या घरचे सुख आहे. जर तुम्ही समाधानच नसाल तर भगवंत तुमचा तुम्हाला कधीच साथ देणार नाहीत.
म्हणून तुम्ही प्रत्यक्ष जीवनामध्ये समाधान राहा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. आयुष्याचा खरा आनंद भावनेच्या ओळ्यात असतो बरं का. कुठलंच नातं ठरवून जोडता येत नसतं, ते आपोआप जोडलं जातं. खरी आपुलकी माया ही फार दुर्मिळ असते. हे दान ज्याला लाभतं त्यालाच त्यातला आनंद खरा मिळून जातो, हे देखील अगदी खरी गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. नक्कीच तुम्ही विश्वास ठेवा, जर आपल्या पाठीशी मामांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला कोणत्या गोष्टीची प्रत्यक्ष भेण्याची प्रत्यक्ष कोणत्याच गोष्टीला गरज नाही. उपासनेचे तेज फार विलक्षण असते. पैशाचे किंवा विद्वतेचे तेज तितके मात्र नसते. ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तोच खरा प्रत्यक्ष जगात खरे काम करत असतो, हे देखील अगदी खरे. मित्रांनो, आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे. तुम्ही आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश प्रत्येकांकडे नक्की शेअर करून ठेवा, जेणेकरून प्रत्येकांच्या आयुष्यातील अडचणींना प्रत्यक्ष सामना जाण्यासाठी मामांचे असेच गोड शब्द प्रत्येकाला ऐकायला मिळतील. धन्यवाद.